सन दोन हजार दहा मधील घटना. पश्चिम महाराष्ट्रात एक लहानसं खेडं जामखेड गावाच्या सीमेवर एका डोंगराच्या पायथ्याला एक जुना, भव्य पण निर्मनुष्य बंगला उभा होता, देशमुख वाडा. हा वाडा सुमारे शंभर वर्षांपूर्वी देशमुख घराण्यानं बांधला होता. गावातल्या सगळ्यात श्रीमंत घराण्यांपैकी ते एक होते. घरात सात कुटुंबे होती आणि एकूण संख्या शंभराच्या आसपास होती. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे वाड्याला नेहमीच गजबजलेली आणि आनंदी माणसांची किलबिलाट असे. शेतीत अमाप धनदौलत पिकायची, गोठ्यात दुभत्या जनावरांची रेलचेल असायची आणि घरात सणासुदीला तर जत्रेचं स्वरूप यायचं. पण गेल्या तीन वर्षांपासून या वाड्याला आणि देशमुख कुटुंबाला कुणाची दृष्ट लागली होती कुणास ठाऊक. एका अज्ञात भीतीचं सावट वाड्यावर पसरलं होतं. सुरुवातीला घरात एकापाठोपाठ एक जण आजारी पडू लागले. साधा ताप यायचा आणि बघता बघता माणूस असा अशक्त व्हायचा की अंथरुणाला खिळायचा आणि काही दिवसांतच त्याचा स्वर्गवास व्हायचा. या मरणाची मालिका अशी सुरू झाली की थांबायला तयारच नव्हती. एका महिन्यात जर एका व्यक्तीचा मृत्यू झाला तर पुढच्या महिन्यात दुसरी व्यक्ती जायचीच. असं कधी झालंच नाही की त्या घरात मृत्यू झाला नाही. घरातील कर्ते पुरुष, तरुण मंडळी, अगदी लहान मुलं आणि वृद्ध माणसंसुद्धा या अज्ञात रोगाला बळी पडू लागली. सुरुवातीला गावकऱ्यांनी याला केवळ योगायोग मानलं, पण जेव्हा एकापाठोपाठ एक मृत्यू होऊ लागले तेव्हा मात्र सगळ्यांनाच भीती वाटू लागली. देशमुख कुटुंबातील लोकांनी डॉक्टरांना बोलावलं, शहरात जाऊन मोठे उपचार केले, पण काहीही उपयोग झाला नाही. डॉक्टरांनाही या रोगाचं निदान करता आलं नाही. जसजसे घरातील माणसे कमी होत गेली तसतसा वाडा आणखीनच भयाण आणि उदास वाटू लागला. ज्या वाड्यात नेहमी माणसांची लगबग असायची तिथे आता फक्त शांतता आणि भीती नांदत होती. ज्या खोल्यांमध्ये लहान मुलांचा हशा घुमायचा त्या आता ओक्याबोक्या आणि थंडगार झाल्या होत्या. गावातील लोक आता देशमुख वाड्याच्या आसपास जायलाही घाबरत होते. अनेकांनी तर याला भुताटकी म्हटलं. देशमुख वाड्याला शाप लागला आहे, कुणीतरी वाईट जादू केली आहे, अशा चर्चा गावात रंगू लागल्या. काही जणांनी तर वाड्यात नकारात्मक शक्तींचा वास असल्याचंही सांगितलं. देशमुख कुटुंबातील जे थोडेफार सदस्य वाचले होते ते पूर्णपणे हताश झाले होते. त्यांना कळेनासं झालं होतं की हे काय चाललं आहे आणि यातून मार्ग कसा काढायचा. घरात सतत भीतीचं वातावरण असायचं. प्रत्येकजण पुढचा नंबर आपलाच असणार या भीतीने जगत होता. रात्रीच्या वेळी तर वाड्यात भयान शांतता पसरलेली असायची आणि लहानसा जरी आवाज आला तरी धडकी भरायची. एक दिवस गावात एक वयस्कर आणि अनुभवी मांत्रिक आले. गावकऱ्यांनी त्यांना देशमुख वाड्याबद्दल सांगितलं. मांत्रिकाने सगळी हकीकत शांतपणे ऐकली आणि मग तो देशमुख वाड्याला भेटायला तयार झाला. मांत्रिक वाड्यात फिरला. प्रत्येक खोली बारकाईने पाहिली. त्याने जमिनीला कान लावून ऐकलं, भिंतींना स्पर्श करून पाहिला आणि वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या जुन्या विहिरीच्या आसपास जास्त वेळ थांबला. वाड्यात काही दिवस घालवल्यानंतर मांत्रिक देशमुख कुटुंबातील उरलेल्या सदस्यांना म्हणाला, या वाड्यात नकारात्मक ऊर्जा आहे हे खरं आहे, पण ही ऊर्जा कुठल्या वाईट जादूमुळे किंवा शापामुळे नाही आलीये. या ऊर्जेचं कारण या वाड्याच्या खाली दडलेलं आहे. मांत्रिकाच्या बोलण्याने सगळ्यांना आश्चर्य वाटलं. खाली दडलेलं? काय दडलं आहे खाली? एका वृद्ध महिलेने उत्सुकतेने विचारलं. मांत्रिक म्हणाला, या वाड्याच्या बांधकामाच्या वेळी इथे काहीतरी असं घडलं आहे ज्यामुळे या जागेत दूषित ऊर्जा निर्माण झाली आहे. मला असं वाटतंय की या विहिरीच्या खाली काहीतरी पुरलेलं आहे.
मांत्रिकाच्या सांगण्यावरून गावकऱ्यांनी आणि देशमुख कुटुंबातील सदस्यांनी मिळून ती जुनी विहीर खोदायला सुरुवात केली. अनेक दिवसांच्या खोदकामानंतर त्यांना विहिरीच्या तळाशी काही मानवी हाडं आणि जुनी शस्त्र सापडली. मांत्रिकाने ती हाडं आणि शस्त्र तपासली आणि सांगितलं की ही हाडं आणि शस्त्रं सुमारे शंभर वर्षांपूर्वी झालेल्या एका लढाईतील सैनिकांची आहेत. ज्यावेळी हा वाडा बांधला गेला त्यावेळी या सैनिकांचे मृतदेह इथेच पुरले गेले आणि त्यांची अतृप्त आत्मा वाड्यात फिरत आहे. मांत्रिकाने मग विधिवत पूजा करून त्या आत्म्यांना शांती मिळवून दिली. वाड्यातील नकारात्मक ऊर्जा हळूहळू कमी होऊ लागली आणि आश्चर्य म्हणजे त्यानंतर देशमुख कुटुंबात कोणाचाही मृत्यू झाला नाही. तो भयान काळ संपला आणि देशमुख वाड्यावर पुन्हा एकदा शांतता आणि आनंदाचे दिवस परतले. अर्थात त्या तीन वर्षांच्या काळात जे काही घडलं ते देशमुख कुटुंब आणि जामखेड गाव कधीही विसरू शकणार नव्हतं. त्या घटनेने सगळ्यांना एक गोष्ट शिकवली की भूतकाळात दडलेल्या गोष्टींचा वर्तमानावर किती गंभीर परिणाम होऊ शकतो आणि म्हणूनच कोणतीही जागा बांधण्यापूर्वी किंवा कोणतीही नवीन गोष्ट सुरू करण्यापूर्वी तिच्या इतिहासाची आणि तिथल्या ऊर्जेची जाणीव असणे किती महत्त्वाचे आहे. विहिरीतील हाडांचे रहस्य अधिक विस्ताराने सांगायचे झाल्यास ते सुमारे शंभर वर्षांपूर्वी घडलेल्या एका दुःखद घटनेशी जोडलेले होते. ज्यावेळी देशमुख वाड्याचं बांधकाम सुरू होतं त्याच सुमारास त्या भागात एक मोठी लढाई झाली होती. दोन वेगवेगळ्या सरदारांच्या सैन्यामध्ये जमिनीसाठी आणि वर्चस्वासाठी जोरदार संघर्ष झाला होता. या लढाईत अनेक सैनिक मारले गेले. लढाई संपल्यानंतर विजयी सैनिकांनी आपल्या माणसांची व्यवस्थित अंत्यसंस्कार केले, पण पराभूत सैनिकांच्या मृतदेहांकडे दुर्लक्ष केले. त्यावेळेस वाहतुकीची आणि इतर सोयींची कमतरता असल्यामुळे आणि कदाचित वेळेअभावी किंवा निष्काळजीपणामुळे काही मृतदेह त्या विहिरीच्या आसपासच पुरले गेले. देशमुख घराण्याने जेव्हा वाड्याचं बांधकाम सुरू केलं तेव्हा त्यांना या पुरलेल्या मृतदेहांबद्दल काहीच माहिती नव्हती. नकळतपणे त्यांनी त्या जागेवर बांधकाम केलं आणि ती विहीर देखील बांधली गेली, ज्याच्या खाली ते अज्ञात सैनिकांचे अवशेष दफन झाले होते. मांत्रिकाने केलेल्या तपासणीत हे स्पष्ट झालं की त्या सैनिकांचे आत्मा अतृप्त होते. त्यांना योग्य सन्मान आणि मुक्ती न मिळाल्यामुळे त्यांची नकारात्मक ऊर्जा त्या वाड्यात आणि विशेषतः त्या विहिरीच्या आसपास केंद्रित झाली होती. याच कारणामुळे घरात सतत नकारात्मक वातावरण आणि भीतीचं सावट पसरलं होतं. ज्या व्यक्तींचा मृत्यू झाला त्यांच्या शरीरात एक प्रकारची अनामिक शक्ती प्रवेश करत होती, ज्यामुळे ते हळूहळू अशक्त होत गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. हा रोग नव्हता, तर त्या अतृप्त आत्म्यांच्या त्रासामुळे घडत होतं. जेव्हा विहीर खोदली गेली आणि हाडं व शस्त्र सापडली तेव्हा मांत्रिकाने ओळखलं की ही एका मोठ्या लढाईतील सैनिकांची अवशेष आहेत. त्यांनी त्या आत्म्यांना मुक्ती मिळवण्यासाठी विशेष पूजा आणि विधी केले. मंत्रोच्चार आणि धार्मिक कार्यांमुळे त्या जागेची नकारात्मक ऊर्जा शमली आणि त्या अतृप्त आत्म्यांना शांती मिळाली. या घटनेमुळे देशमुख कुटुंबाला आणि गावकऱ्यांना भूतकाळातील न उलगडलेल्या रहस्यांचे आणि मानवी चुकांचे गंभीर परिणाम कसे भोगावे लागतात याची जाणीव झाली. जमिनीच्या खाली दडलेल्या गोष्टींचा आणि इतिहासाचा आदर करणे किती महत्त्वाचे आहे हे या घटनेने शिकवले. त्यानंतर देशमुख वाड्यावर पुन्हा एकदा सकारात्मक ऊर्जा आणि शांतता नांदू लागली, कारण त्या अतृप्त आत्म्यांना अखेर मुक्ती मिळाली होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.